जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा भंडारा जिल्हाचे आयोजन दिनांक 20, 21 आणि 22 जानेवारी 2025ला शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था भंडाराच्या प्राचार्या जयश्री निंबार्ते मॅडम यांच्या नेतृत्वात आयोजित केल्या गेल्या आणि त्यामध्ये खो खो मुलांची ही स्पर्धा भंडारा ITIने जिंकली. खो खो मुलींची भंडारा गर्ल्स ITIने जिंकली. मुलांची कबड्डी तुमसर ITIने जिंकली. मुलींची कबड्डी मोहाडी ITIने जिंकली. व्हॉलीबॉल मुलांची लाखनी ITIने जिंकली. व्हॉलीबॉल मुलींची गव्हर्नमेंट ITI भंडाराने जिंकली आणि क्रिकेट मुलांची मोहाडी ITIने जिंकली आणि मुलींची भंडारा ITI ladies ITI यांनी जिंकली. या स्पर्धेमध्ये बक्षीस वितरणासाठी भंडारा जिल्ह्याचे व्यवसाय प्रशिक्षण अधिकारी श्री लाकडे साहेब यांचे हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. या प्रसंगी भंडारा शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थाच्या प्राचार्या जयश्री निंबार्ते मॅडम आणि शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था पवनीच्या PC madam प्रामुख्याने उपस्थित होते. या प्रसंगी भंडारा शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थाचे गटनिदेशक श्री सुधाकर शेंडे, साखरवाडे, साठवणे, पेडशिवनीकर, तुरकर, गिरीपुंजे, लंजे, कावडे, कोटांगले, राऊत, निर्वाण, कुंभारे, पराते, सौ भुरे, श्रीमती लेंडे, कुमारी बिरोले, सौ बगमारे ह्या सर्व शिल्पनिदेशक कर्मचाऱ्यांनी ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडली आणि भंडारा जिल्ह्यातील सर्व शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांनी मोठ्या हिरिरीने या स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि आपल्या ITIंसाठी ही बक्षिसे मिळवली. आणि पुढील वाटचालीसाठी ह्या सर्व विभागीय पातळीवर ज्या स्पर्धा होतील त्यामध्ये ही सर्व स्पर्धक त्यामध्ये सहभागी होतील.